श्री ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. अध्याय नंबर पाचवा. दिवस दिवसभर बकऱ्या चारण्यासाठी फिरत राहायचे. शेतकऱ्याच्या शिवारात रात्री बकरी बसवायची तेव्हा रात्रभर बाळू आणि सत्यवा यांच्याभोवती बकऱ्याचा कळप झोपायचा असा त्यांचा दिनक्रम चालत होता. पती पत्नी, कुत्रा, नोकर चाकर यांचा हा संच म्हणजे संसाररूपी नाटकातला जणू फिरता रंगमंचच. बाळूला मांसाहार अवर्ण्य होता. एकादशीचा उपवास व फक्त द्वादशीच तो आंघोळ करीत असे व उपवासाचे पारणे फेडत असे. दळण का दळणकानड, स्वयंपाकपाणी यात सत्यवा मग्न असे. सत्यवा संसार होत संसारात होती दक्ष. बाळूचे होते व्यवहारात लक्ष. त्यांच्या संसाराची अशी मर्यादित कक्षा होती. पण एका गोष्टीची होती ऊण. सत्यवाला नव्हतं मातृलेण. त्यामुळे मनात ती नेहमी दुःखी उदास असायची. गर्भिण बकरी काही बकऱ्यांची बागडणारी पिल्ले पाहून वात्सल्याची गाणी ओठावर येत पण ती शब्दरूपी धारण करत नसत. अशी नऊ वर्षे गेली. एके दिवशी सत्यवाला आशेची पावली जाणवल्यामुळे तिला अतिशय आनंद झाला. शुभ सकाळ तिला ओकारी होऊ लागली. अन्न अन्नाकडे पाहू नये असे झाले. सत्यवाच्या मैत्रिणी म्हणाल्या, आता बाळ राजाची लवकर भेट होणार. आता आपण आई होणार. याची जाणीव जाणीवेमुळे सत्यवा आकाश ठेंगणे वाटू लागलं. मुलाबाळाचे लेकरबाळाचे बाईची टोचरी बोलणे आता बंद होतील याचाही तिला आनंद झाला. मातेची आई होण्याचे स्वप्न रंगवत सहा महिने गेली. पण नियतीची योजना काही वेगळीच होती. नियतीची कूर अति बलिष्ठ आहे व बळीराज बळजबरीने माणसाची बुद्धी फिरवून येऊ नये ते ऐकविते, न करावे ते करायला लावते. कागल तालुक्यातील कापशी गावात शे शेवडकरांचा मळा आहे. येथे बाळू सत्यवा आपल्या बकऱ्या घेऊन मुक्कामाला होती. याच वेळी येथे दहा कोस सुमारे तीस किलोमीटर अंतरावर अक्कोळ गावी महालिंगरायाची महाशिवरात्रीची यात्रा होती. सत्यवा म्हणाली, मी यात्रेला जाऊन येते. बाळू म्हणाला, तुझी अवघडलेली पोटोशी असले असलेली अवस्था आहे. अशा वेळी इतके लांबचे अंतर चालणे जाणे योग्य नाही. म्हणून तू इथेच राहा. यात्रेला जाऊ नको. पण सत्यवा हट्टाने म्हणाली, मी व्यवस्थित सुखरूप यात्रेला जाईन आणि अक्कोळच्या वाटेने जाऊ लागली. ती थोडे अंतर चालत गेली तोच तिचा पदर बोरीच्या झाडाला अडकला आणि ती खाली पडून बेशुद्ध झाली. सत्यवाची आई गंगूबाई तिला बकऱ्यांच्या तळावर आणलं आणि तिने आकांत आक्रोश सुरू केला.
लागलीच येथे बाळूही आला. त्याने सर्व परिस्थिती पाहिली आणि म्हणाला, हट्टीपणामुळे हा चालू आहे. दैव दैवभोग म्हणायचा. सत्यवा आणि गंगूबाई बसलेल्या ठिकाणी सभोव सभोवर बाळूने आपल्या हाताने काठीचे रिंगण मारले. कडे गेले आणि म्हणाला, कोणत्याही परिस्थितीत लघवी आणि संडासला जाण्याचा प्रसंग आला तरी या रिंगणाच्या बाहेर येऊ नका. गंगूताई ते कडे कशासाठी गेली होते? त्यामुळे कोण्या संकटात प्रतिबंध अडथळा होणार होता? याबद्दल काहीच न सांगता बाळू तेथून गेला. पहाटेच्या सुमारास सत्यवा भानावर शुद्धीवर आली तेव्हा गंगूबाईने बाळूचे मारलेले रिंगण कडे तिला दाखवले. अभयता या मायलेकींनी रिंगणाबाहेर न जाण्याची बाळूची आज्ञा थडेवारी नेली आणि इथे देवाला दैवाला फाव फावले. दैव बलवान ठरले. सत्यवाने रिंगणाबाहेर पाऊल टाकला न टाकता तोच पोटात जोराने कळ आली आणि तिचे गर्भपात झाला. तिथेच ती बेशुद्ध पडली. गर्भाच्या रक्षणासाठी बाळूने कडे रिंगण केले होते. शिवाय गोफणीने रात्रभर तो दगड भिरकावत होता. पण शेवटी काळदूताच्या यमाची करणी चुकली नाही. या घटनेमुळे बाळू अतिशय दुःखी झाला. अन्न पाणी सोडून दिले आणि आयुष्य असतोय सत्यवाला आपल्या जीवनात परत आणायचे नाही असा निर्धार केला. मानवी जीवनात देवाने ठरवलेले नियोजन कधीही चुकत नाही. देवाने ठरवल्याप्रमाणे होते होत जाते. आपल्या इच्छेनुसार येथे सर्व काही होत नाही हे सर्वांनी जाणून जाणून राहायचे. हे ज्ञान सांगून अज्ञान घालवणारा असा हा पाचवा अध्याय पूर्ण झाला. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. पांडुरंग हरी बाळूमामा शिव अवतारी.